सर, मी तुम्हाला सांगतो, यांच्या काही योजना, अरे इस्टर्न पोस्टच नाही, फक्त पाईपलाईन आहे आणि वरचे टाकून आले गेलीमध्ये. आज मी तुम्हाला सांगतो, 12 फूटचा रस्ता आहे, वरचे एक पाईपलाईन करून दिली, दोघा घरांना पाणी कसं देणार? आणि तेवढे पैसे ग्रामपंचायतला आहे का? हे विषय ते त्यांना सांगतो. रिवाइज केलं 100% तेव्हा त्यांची योजना चालू शकते, नाही तर नाही. तुम्ही ते सांगा ना, फक्त होय होय कसं काय सांगता?
म्हणजे रिवाइज करायचं म्हणजे काय काय?
इस्टर्न पोस्ट कुठून देणार? पाणी कुठून देणार? यांची जे योजना आहे सर, फक्त पाईपलाईन आहे, दुसरं काही नाही.
नळासाठी नवीन सँक्शन करावं लागेल सर, नवीन निधी मंजूर करावा लागेल.
आहे का तुमची?
पाठवले सर आपण शासनाकडे.
हो, पण त्याच्या रिवाइज काय करताय तुम्ही?
1100 FHTC ना, म्हणजे जे वैयक्तिक नळ कनेक्शन अशा 1100 आपण त्याच्यामध्ये तरतूद केली.
मला एक सांगा, रिवाइज मध्ये तुम्ही सोलर धरले का?
सोलर ऑलरेडी त्याच्यात होतं सर.
आहे.
हां, आता फक्त FHTC.
सांगा, कोणत्याही गावाची सांगा, डिटेल समजावून सांगा साहेबांना. तुम्ही आम्ही करून देऊ, डिसेंबर पर्यंत करून देऊ, कसं करणार ते सांगा. तेव्हा ते योजना ते करू शकता ना.
नाही, आता कसं आहे की आता राज्य पातळीवर आपल्याला बैठक घेत असल्यामुळे त्यांच्या हातात काहीच नाही आहे.
तुम्ही अंदाजे नाही सांगा.
त्यांच्या हातात आहे एक तर रिवाइज.
त्याला सांगा.
बरं का अंडर?
मला सांगा, डिटेल झाला असेल तर मी मान्य करून घ्या, नाही तर त्याला मी कालच जाऊन आलो.
समग्र शिक्षा अभियान आहे ना सर.
हो, पण त्याला कोणतरी शिक्षणाधिकारी तुम्ही जबाबदार असेल.
फोटो बाहेर आहे दादा. स्वतः जरी आलो नाही हाताने.
इम्प्लिमेंट करणं, त्याला नीट बांधून घेणं ते.
जेईंना पत्र दिलंय सर, अहवाल मागायला.
साहेब, ते दुर्गम भागात सक्सेस होणार नाही.
अरे, साहेब, हे 10 लाखाचं बी काम नाही, 42 लाखाचं एस्टिमेट आहे तुमचं.
याच्यापूर्वी झालेले हे सक्सेस नाही होणार.
हा, आणि बंद करा. तेव्हा साहेब, आपण वर्ग खोली आहे जे सुचवले आहे आपला याच्यात, ते 14 लाखामध्ये वर्ग खोली आहे.
याचं एस्टिमेट काय विशेष?
याच्यात 42 लाख.
राज्य स्तरावरून आहे सर.
कुठली असेल हो, एस्टिमेट सांगा ना.
एस्टिमेट किती आहे?
40, 41 लाख आहे.
आणि काय एरिया किती?
एरिया सर, दोन क्लासरूम आहेत, दोन टॉयलेट आहेत बॉईज गर्ल्स आणि kitchen shed.
Area total किती आहे?
एरिया सर 1300 स्क्वेअर फूट.
हे सक्सेसफुल नाही, हे कॅन्सल रद्द करा साहेब.
2000 स्क्वेअर फूट जरी आपण रेंट धरला एका